आम्ही द्याल तुम्ही कालीगडची काय घेतली द्याल.
या खायला घोटलं नको नाही तर घोटलं त्यांनी
Hello guys, welcome to new video. तर गाईज एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आता आता गाईज आपण चाललो मच्छीला. आपल्या समोर ते जग्गू भाई आणि यो आलेख भाई, त्यांचा फादर आहे. आपण चाललो मच्छीला. जा आपण गाईज मस्त की फुल ब्लॉग बघत राहा. मच्छर निघला यो. <laughs> आपली पोरा भिसा टाकायला उतरल्यान.
माया
हे बघा आलेख भाई आणि मी पण भिसा टाकून बाहेर निघले होते. बघा दिसला ना दोघं जण तिकडं डगरीच्या मागे. गाईज लांब आहे, पक्क दिसणार ना. पण फोन आलतो म्हणून आलो बाहेर. ब्लॉग जास्त शूट करायला भेटणार ना पाण्यात. आता जरा पाण्यात फोन वापरत ना मी इथं, आपला नवीन ठिकाणी हो, त्यामुळं नको. आले भाई तिकडे पण एक्झाम पकडतं. बघू आता काय भेटतं का नाही. पापलेट बिपलेट लागतं नाही, सुरमई लागतं कधी कधी. आता काय उतरतो पाण्या, भेटू नंतर आपण. काहीच मासं पकडून बाहेर निघलो, काय शूट करायला भेटलं ना. आणि काही मासे किती पकडले ना मी तुम्हाला आता काय दाखवतो मी. काही एकदम चांगल्या प्रकारे मध्ये आम्हाला मासे भेटले आहे तिथे, एकदम बरं वाटतं. अजून ते एक भिसा करायला गेले ना, तर मी निघलो बाहेर. मासं भेटलं काहीच मस्त की दाखवून थांबव तुम्हाला. काहीच आपण नाही बघा, हे मित्र आले संजय बाप्पाचं चाललं घरी, ते त्यांची कहाणी मस्त की. आणि ते बघा भिसा करता बघा दोघं जण आपलं आले का नाही आपले जग्गू आणि जग्गू आले संजय बाप्पा आले बाहेर. आणि मासं दाखवतो गाईज तुम्हाला, थांबा. हे बघा मासं बघा, म्हणजे आठ दहा किलो मासं पकडलेले आहेत, बघू शकता. हा काम झालेले तमाम. आता मग मस्त की नंतर इथं फोटो काढू. हे बघा ते बारक्या माशांचा पिसा काढून येतात बाहेर. आणि आपलं मोठं मासं बघा, काय साईज, एक नंबर साईज आहे. दाखवत आले एक साईज. हे बघा, हे मस्त साईज आहे. हे बघा असं मोठं मोठं एकदम भारी भेटले. आणि ते चाललं कानवाला चाललं. आता आपण पण जाऊ. एकदम चांगली माणसं आहे ती पण कानवाली. बघा मासं बघा, तुम्ही समजा असं किती साईज आहे माशाची मोठी बघा. हे बघा मोठे मोठे मासे पकडले. आता आपण जाऊ घरी. ते पण आता ते बारके मासे पण भिसा भरतं, आता कमी भरलं सर. आणि जे अगोदर आलतो तेव्हा जास्त पाणी होतं, तेव्हा म्हणजे वंड होता, तेव्हा नव्हतं भेटलं एवढं. तीन चार मासे भेटले आणि बारके मासे भेटलेलं. आता यावेळेस मोठं मासं भेटलं आणि पक्क भेटलं. पंधरा वीस मासं भेटले आणि मोठं आहे मस्त की साईज पण मोठे आहे. एकदम फटाफट मारले तरी आम्ही अर्धच अर्धच भागाचं मासं पकडलं, अर्धच भागाचं, त्या भागाचं दुसऱ्याने पकडलं. तर आता आपण जाऊ तेव्हा अंग धुतो आले समजा. जगू आहे निघलं बाहेर.
लय वाजता नाही
वजन किती आले, किती किलो?
नऊ दहा किलो सर.
नऊ दहा किलो सहज. पाण्यावर मासं पकडलं ना जॅकेट मध्ये मस्त की टॉमी पुसतो तो. बघू काय
त्यांनी तीनच नेलं बारीकलं ते पण का मग
ते मासं तर नाही जास्त बघ ना.
त्याला शिवर आहे, शिवरी.
शेवडी शेवडी पाहिजे ना शेवडी. गाईज आपल्या पायाला परत लागलेले हे बघा
काला
फुटता पाहिजे. आधी फुटलेलं ते परत फुटला. <laughs> काय
अंड्यालाच कुठं लावलं.
गाईज, जग्गूचे कुत्रा जाऊन किती दिवस झाले माहितीये का? सात दिवस झालं. आणि डॉक्टर गेला सात दिवसानंतर डॉक्टर पण घाबरले, बोलतो काला बोलतो आता आला, बोलतो बोलतो लवकर करत असतो बोलतो इलाज. हा. अरे वा या.
गेलं फटफटीत दोन इंग्लिश मध्ये फोटो काढ.
दोन इंग्लिश फोटो कार मी पण काढलो फोटो.
पाच सहा किती आहेत? जास्त घेऊ.
जास्त सांग ना.
तू कर वाटत. तू कर. अरे कर कर कर, नको. नाही नाही नाही, मी ना टिंगल करीत.
अरे जग्गू भाई काय बोलतो? हे डोंगर बघा गाईज, याच गाणीचं डोंगर, गाणीचं. हा
एवढं कर मलाई मलाई.
बाबायचं नाही का? नाही नाही, गाणीचा डोंगर आहे गाईज, घाण घाण प्लास्टिक बिस्टिक सगळा. अरे डोंगरचा डोंगर बांधलेला बघा, हे बघा. चला आम्ही चाललो होतो घरी.
भांडी काय ठेवलं? नको नको, तू करता नको
अरे वा, आले का नको ड्रायव्हर आजचा बिनतोडता. हा बादशाह.
बादशाह.
कलिंगडा गेला थांबलेलो आम्ही, तर बघू काय बोलतो जगू आहे.
ये इकडं. काला उपालतान ऐकू मला.
कलिंगड घेतात, प्राईज ऐकून बोलतो काला उफालताल.
एकशे वीस रुपयाला कलिंगड बघ हो, एकशे वीस रुपयाला.
बाबू, तो शुगर किंग आहे तो, गोल कलिंगड नाही.
एकशे वीस ला
गोल शंभर कापाची, लाल आणि गोड नसला पैसे तर द्यायचे, तसाच जायचा.
नको नको. मा येत तीन साका बरे सहा ना चार फडफडीत काप फडफडीत.
एक पिशवी दे.
मग एक फुल खराब ना होईल ना लवकर का
अरे शोकूर येतो.
मीठ उरवला.
चला आता आम्ही कलिंगडचे कापा खात आहो, भेटू नंतर. आम्ही द्याल तुम्ही कलिंगडचे काय घेतले द्याल या या.
या खायला.
आता आपण बघ काला या काय सगळे तुम्ही घ्या, खा, घुसा घुसा. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर काय उद्यापासून आपण जिम चालू करणार आहे गाईज परत एकदा. सगळं हातांची बांगडी झाली गाईज बघा. उद्यापासून सगळं आपण परत कमबॅक करायचा प्रयत्न करू, जेवढा होईल तेवढा होईल. आणि एकदा जो मनातून सटकलं ना मग आपण खेळ लागला खतरनाक खेळू. उद्यापासून जिमला जाऊ. चालतं काय, बाय बाय, भेटा लवकरच. उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका गाईज. चालतं गाईज, बाय बाय.
आख्यान आंबाडा आंबाड्यावर चांदणी, त्यावयनी घातली सायलीची, त्यावयनी घातली सायलीची.